Good morning students. Home management या विषयामध्ये आज आपण बघणार आहोत प्रकरण सहावे, कुटुंबाचे निवासस्थान. तर यामध्ये आपण बघणार आहोत घराची संकल्पना आणि ओळख, त्याचबरोबर घरांचे प्रकार, घरांसाठी जागेची निवड. आता या सु याआधी आपण बघणार आहोत की घर म्हणजे काय किंवा घराची संकल्पना काय आहे. आधी जसं की अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तसेच आज बदलत्या सामाजिक परिस्थितीनुसार निवाऱ्याची जागा निवासाने घेतली आहे. निवारा म्हणजे थंडी, ऊन, वारा, पाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्याचे ठिकाण आहे. उदाहरणार्थ जसे की प्रवासी असेल, निवारा असेल. आता निवासा निवारा म्हणजे बघितलेला आहे, त्याचबरोबर निवासाची संकल्पना काय आहे, तर निवासावरून व्यक्तीचा सामाजिक दर्जा, त्याचे उत्पन्न, देशाची भौगोलिक परिस्थिती लक्षात येते. जेथे व्यक्तीच्या भावनिक गरजा पूर्ण होतात, तसेच मनावरील ताण दूर होतो, त्यांचा व्यक्तिमत्व विकास साधला जातो किंवा साधणे शक्य होते व सुख समाधान प्राप्त होते, अशा ठिकाणाला आपण निवास म्हणतो किंवा घर म्हणतो. आता घराची संकल्पना ही आपण पुढे बघणार आहोत. आधी आपण प्रस्तावना बघत आहोत. त्यामध्ये घर म्हणजे काय, तर घर असे ठिकाण आहे की जेथे कुटुंबाचा प्रत्येक सदस्य तणावमुक्त राहतो, तसेच स्वची अभिव्यक्ती स्वतःची अभिव्यक्ती करण्याची आणि सामूहिकरित्या सुखकर जीवन जगण्याची संधी प्राप्त होते, यालाच आपण घर म्हणतो. तसेच जागतिक आरोग्य संघटनेनुसार निवास म्हणजे पर्यावरणाशी निगडीत, ज्यात मानवाला संरक्षण आणि सुरक्षित वाटते, प्रेम आणि आत्मीयतेचा भाव निर्माण होऊन सुख, सोयी, समाधान व एकांत मिळतो, असे व्यक् असे व्यक्ती आणि कुटुंबाचे स्थळ म्हणजे घर होय. तुम्ही तुमच्या शालेय जीवनामध्ये असे शिकला आहात की मानवाच्या काही मूलभूत गरजा असतात. आता प्रत्येक व्यक्तीसाठी मूलभूत गरजा म्हणजे की अन्न, वस्त्र, निवारा. मानवाच्या जगण्यासाठी त्या आवश्यक असतात. या गरजा म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. या गरजा व्यतिरिक्त शिक्षण, स्वच्छ आणि आरोग्यपूर्ण वातावरण अशा गरजा देखील मूलभूत गरजा समजल्या जातात. परंतु मूलभूत गरजा बदलल्या नाहीत. घर, निवारा ही गरज पूर्ण करते. तर घर ही निवाऱ्याची गरज पूर्ण करत असते. खालील गोष्टीकडे लक्ष द्या.
घर या संज्ञेमधून एखादी विशिष्ट इमारत दर्शवली जाते. घर या संज्ञेतून एखादी विशिष्ट इमारत दर्शवली जाते. जसं की आपण घर म्हटलं की इमॅजिन करतो की चार रूमचं घर असेल, तीन रूमचं घर असेल, दोन मजली घर असेल, तर ते आपण इमॅजिन करत असतो. ती कुटुंबाकडील एक भौतिक वस्तू असून महत्त्वाची गुंतवणूक असते. तर प्रत्येक कुटुंबासाठी ती एक घर म्हणजे एक महत्त्वाची गुंतवणूक ठरव ठरत असते. घर ही अशी जागा आहे की जेथे व्यक्ती शब्दशः जगते. कुटुंबातील व्यक्तींना त्यांच्या घराबाबत खूप भावनिक जवळीक असते. तर घर असे एक स्थान आहे. घर ही अशी जागा आहे की जेथे व्यक्ती शब्दशः जगते. कुटुंबातील व्यक्तींना त्यांच्या घराबाबत खूप भावनिक जवळीक असते. तर प्रत्येक व्यक्तीसाठी घर हे फार महत्त्वाचे असते. जसे की प्रत्येक व्यक्ती घरामध्ये आल्यानंतर त्याला जसं वाटतं तशा पद्धतीने तो वागतो, राहतो, संवाद करतो. तसेच प्रत्येक कुटुंबाला आपल्या घराबद्दल भावनिक जवळ जवळीक असते. घर ही गरज पूर्ण करण्यासाठी तयार घर विकत घेता येते, जमीन प्लॉट विकत घेऊन त्यावर घर बांधून घेता येते किंवा घर भाड्याने घेता येते. यापैकी कोणतीही पद्धत वापरायची वापरावी याचा निर्णय कौटुंबिक गरजा आणि आर्थिक क्षमता यावर अवलंबून असते. तर कौटुंबिक गरजा म्हणजे की घर घेणं ही एक कौटुंबिक गरज आहे आणि त्याचबरोबर आपली आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक क्षमता कशी आहे त्यानुसार आपण घर घेत असतो. जसे की आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर काही लोक घर बांधलेलं रेडीमेड घर घेतात, काही आधी जागा घेतात, नंतर जागा घेतल्यानंतर काही काळानंतर घर बांधतात. तर काही लोक आर्थिक परिस्थितीनुसार किंवा क्षमतेनुसार घर किंवा भाड्याने राहतात. तर आर्थिक परिस्थितीनुसार किंवा आपली जी गरज आहे, कौटुंबिक गरज आहे, त्यानुसार घर हे आपण मिळवत असतो किंवा घेत असतो. त्यानंतर आहे घराची संकल्पना आणि घराची संकल्पना आणि महत्त्व. यामध्ये पहिलं आहे भौतिक सोयी. भौतिक सोयी विचारात घेऊन खालील तक्ता दिलेले मुद्दे एका वाक्यात स्पष्ट करून पूर्ण करा. आता जसं की दिलेलं आहे तक्त्यामध्ये बघा की निवारा पुरविणे. आता निवारा म्हणजे की थंडी, ऊन, वारा, पाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तीपासून स्वतःचे संरक्षण करणे. त्याचबरोबर नैसर्गिक घटकांपासून संरक्षण. तर जसं थंडी, ऊन, वारा, पाऊस हे नैसर्गिक घटकांपासून आपल्याला संरक्षण मिळत असतं. तर हे असे तुम्हाला वाक्य एका वाक्यात ते वाक्य पूर्ण करायचं आहे.
त्यानंतर आहे आदर्श घर कुटुंबातील व्यक्तींना निवारा पुरवीत असते. आदर्श घर जर असेल तर ते आदर्श घर कुटुंबातील व्यक्तींना निवारा पुरवीत असते किंवा पुरविते. वातावरणातील घटक जसे ऊन, वारा, पाऊस, प्रदूषणकारी कारी घटक इत्यादीपासून कुटुंबाला संरक्षण आवश्यक असते. जसं ऊन असेल तर उन्हापासून, वारा असेल वाऱ्यापासून, पाऊस असेल पावसापासून किंवा प्रदूषणकारी घटक असतील त्यापासून जर आपल्याला संरक्षण मिळवायचं असेल तर त्यासाठी घर हे आपल्याला मदत करतं आणि घरामुळे आपल्या शरीराला आपल्याला संरक्षण किंवा आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळत असतं. तसेच कुटुंबाला समाज विघातक घटक जसे चोरी करणाऱ्या किंवा त्रास देणाऱ्या व्यक्तीकडून देखील संरक्षण आवश्यक असते. चोरांपासून, चोरी करणारे चोर असतील तसेच किंवा एखादे त्रास देणारे व्यक्ती असेल तर त्यापासून संरक्षण जर मिळवायचं असेल तर ते संरक्षण आपल्याला घरामधून घरापासून मिळत असतं. घर असे स्थान आहे की जेथे सर्व शारीरिक गरजा जसे विश्रांती घेणे, झोपणे, खाणे, तयार होणे, वैयक्तिक गरजांची पूर्तता करणे इत्यादी पूर्ण केल्या जातात. म्हणजे घरामध्ये हे आपण कार्य करत असतो. कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य, आरामदायीपणा आणि सुरक्षितता राखण्यासाठी घराची मदत होत असते. त्यानंतर आहे अनुकूल भावनिक वातावरण पुरवणे. तर घरामध्ये आपल्याला अनुकूल वातावरण मिळत असतं, तसेच भावनिक वातावरण घरातून मिळत असतं. घर हे असे स्थान आहे की जे भावनिकदृष्ट्या चांगले वातावरण पुरविते, जेथे कुटुंबातील सदस्य एकत्रित किंवा एकत्र येऊन त्यांचे दररोजचे अनुभव, भावना जसे आनंद, दुःख इत्यादीची एकमेकांबरोबर चर्चा करतात. आता विद्यार्थी असेल किंवा तरुण तरुणी असतील, वयस्कर व्यक्ती असेल, ते त्यांचे कार्य जसं ऑफिस असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, तर ते त्यांचे कार्य केल्यानंतर घरी आल्यानंतर त्यांचे अनुभव, त्यांचा आनंद एकमेकांसोबत म्हणजेच घरातील प्रत्येक व्यक्तींसोबत, कुटुंबासोबत आनंद, दुःख व्यक्त करत असतात. <clears throat> काही मूलभूत मूल्य जसे सहकार्य, आधार, प्रेरणा देणे, वैयक्तिक विचारामधील फरकांचा आदर करणे इति इत्यादींचा कुटुंबातील सदस्यांमध्ये विकास होतो आणि व्यक्तींच्या भावनिक मानसिक विकासामध्ये त्याची मदत होते. जसं की घरातील मुलं असतील तर त्या मुलांना ज्येष्ठ व्यक्तींकडून प्रेरणा मिळत असते, आधार मिळतो, तसंच सहकार्य मिळत असतं. त्यानंतर आहे बौद्धिक विकासासाठी अनुकूल वातावरण पुरवणे. आता बौद्धिक विद्यार्थ्यांचा बौद्धिक विधा विकास घडवण्यासाठी अनुकूल वातावरण घरात असलं पाहिजे आणि त्या वातावरणा अनुकूल वाता वातावरणामुळे मुलांचा, विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास होत असतो. घर असे स्थान आहे की जेथे व्यक्तीच्या बौद्धिक क्षमतांच्या विकासासाठी त्याला किंवा तिला प्रेरणा, आधार, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन दिले जाते. उदाहरणार्थ, कुटुंबामध्ये मुलाला किंवा मुलीला शास्त्रोक्त शास्त्रोक्त संगीत तसेच नृत्य शिकणे, रेखाचित्रे काढणे आणि चित्रकला अशा क्षमतांचा विकास करण्यासाठी प्रेरणा दिली जाते. तर घरामध्ये मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्याला किंवा तिला डान्समध्ये, संगीतामध्ये आवड असेल किंवा चित्र काढण्यामध्ये आवड असेल, चित्रकलेमध्ये आवड असेल, तर त्यासाठी ज्येष्ठ व्यक्तींकडून, मोठ्या व्यक्तीकडून विद्यार्थ्यांना किंवा त्या मुलांना प्रेरणा मिळत असते आणि त्यातून त्यांचा बौद्धिक विकास घडत असतो. सा त्यानंतर आहे सामाजिक विकासासाठी अनुकूल वातावरण पुरवणे. मनुष्य हा समाजप्रिय पान प्राणी असून एकाकीपणे राहू शकत नाही. घर हे असे स्थान आहे की जेथे सामाजिक विकास सुरू होतो. इतरांशी कशा प्रकारे संवाद साधावा हे शिकविणारा पहिला समूह म्हणजे कुटुंब. आता लहान मुलं असेल तर लहान मुलांना आपण समाजात कसं वागायचं, कसं राहायचं हे घरातून किंवा अनुकूल वातावरणातून त्या मुलाचा विकास घडत असतो. हळूहळू मूल शेजारी पाजारी, नातलग आणि घरामध्ये येणारे मित्रमैत्रिणी यांच्याबरोबर संवाद साधण्यास शिकते. अशा संवादामधून मुले समाजामध्ये मान्य होईल असे वर्तन शिकते आणि त्यांना समाजात वावरण्याच्या चांगल्या सवयी लागतात. आसपासच्या परिसरामधील सामाजिक उपक्रमामध्ये आणि समुदायामधील सण साजरे करण्याच्या प्रसंगामध्ये सहभागी होऊन व्यक्तींचा विकास घडून येतो. जसं की आसपासच्या परिसरामध्ये, म्हणजे की तुम्ही जिथे राहता त्या परिसरामध्ये एखादं सामाजिक उपक्रम असेल किंवा कार्यक्रम असेल, त्यामध्ये भाग घेऊन किंवा त्यामध्ये सहभागी होऊन त्या विद्यार्थ्याचा किंवा त्या व्यक्तीचा किंवा मुलामुलींचा सामाजिक विकास घडत असतो. त्यानंतर आहे आर्थिक सुरक्षितता पुरविणे. मालकी हक्काचे घर असणे ही कुटुंबाची एक उत्तम गुंतवणूक आहे. तर प्रत्येक कुटुंबाला असं वाटतं की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे आणि ते मालकी हक्काचं असलं पाहिजे. तुम्ही रेंटनी किंवा भाड्याने जर ज्या घरात राहत असतील तर त्या घरामध्ये तुम्हाला बंधनं असतात की अशा पद्धतीनेच राहिलं पाहिजे किंवा याच वेळेला घरात आलं पाहिजे. जास्त म्हणजे रेस्ट्रिक्शन्स त्या घरामध्ये असतात. पण आपलं स्वतःचं मालकी हक्काचं घर असल्यानंतर आपण आपल्याला जसं वाटतं त्या पद्धतीने आपण त्या घरामध्ये राहत राहू शकतो. त्यामुळे मालकी हक्काचे घर असणे ही कुटुंबाची एक उत्तम गुंतवणूक आहे. मालमत्तेचे स्थान, ती कुठे आहे आणि तेथे पुरविल्या जाणाऱ्या सुखसोयी या घटकावर अवलंबून कालांतराने मालमत्तेच्या किमती वाढत जातात. बँक, पोस्ट ऑफिस इत्यादीच्या स्वरूपातील गुंतव गुंतवणुकीपेक्षा येथे जास्त परतावा दिला जातो. आता आपण जिथे घर घेणार आहोत ते घर कशा ठिकाणी आहे, ती जागा कुठे आहे याचासुद्धा विचार केला जातो. कुटुंबातील आर्थिक अडीअडचणीच्या वेळी घराचा काही भाग भाडेतत्वाने देऊन पैसा उभा करता येतो. आता घर बांधलं, दोन मजली घर बांधलं, तीन मजली घर बांधलं आणि काही आर्थिक अडचणी जर आल्या आणि अर्थ आर्थिक अडचणींना सामोरं जाण्यासाठी तुम्ही त्या घरामधला काही भाग किंवा काही रूम्स किरायानं देऊन, भाड्याने देऊन त्यामधून पैसा उभा करू शकतात, पैसा मिळू शकतो. तसेच कोणत्याही आर्थिक मदत देणाऱ्या कंपनीकडे घर गहाण ठेवून रक्कम उभी करता येते. जर खूपच आर्थिक अडचण असेल तर तुम्हाला ते घर गहाणसुद्धा ठेवता येतो. त्यानंतर आहे घरांचे प्रकार. आता ज्यावेळेस घर बांधायच्या आधी की आपण विचार करतो की आपलं घर कशा पद्धतीचं असलं पाहिजे, कशा प्रकाराचं असलं पाहिजे. आता घराचे प्रकार यामध्ये पहिला आहे कॉटेजेस. कॉटेजेस म्हणजे काय? पहिला आहे कॉटेजेस. कॉटेजेस म्हणजे काय बघा, ही संज्ञा आपल्या देशामध्ये सामान्यपणे वापरली जाते आणि ती इंग्लंडमध्ये उदयास आली. ही संज्ञा अशी रचना दाखविते की ज्यामध्ये तळमजल्यावरती म्हणजेच ग्राउंड फ्लोअरला वावरण्याच्या खोल्या असतील. म्हणजे की तळमजला जो आहे, ग्राउंड फ्लोअर आहे, ग्राउंड फ्लोअरला जसं की लिव्हिंग रूम असेल, किचन असेल, बेडरूम असेल, सॉरी लिव्हिंग रूम असेल म्हणजेच राहण्या जे गेस्ट आल्यानंतर आपण हॉलमध्ये बसवतो तर ती लिव्हिंग रूम असेल, किचन असेल, स्टोअर रूम असेल, तर हे ग्राउंड फ्लोअरला असतं. आणि वरच्या मजल्यावर एक किंवा दोन झोपण्याच्या खोल्या असतील, म्हणजेच त्याला कॉटेजेस म्हटलं जातं. तर ज्या आपण वावरण्याच्या खोल्या असतील किंवा आपण ज्या खोल्या वावरतो त्या खोल्या ह्या तळमजल्याला असतात आणि झोपण्याची जी खोली आहे ती ती वरती असते, म्हणजे वरच्या मजल्यावरती असते, त्यालाच कॉटेजेस म्हटलं जातं. हे एक छोटेसे एक मजली घर असते, परंतु काही वेळा मोठ्या रचना देखील आढळून येतात. तर कॉटेजेस हे एक प्रकारचं छोटं घर दिसतं, तर काही वेळेस ते मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठं रच त्याची जी रचना आहे ती मोठीसुद्धा त्यामध्ये दिसून येते आणि त्यांना देखील कॉटेजेस असे संबोधले जाते. आधुनिक काळामध्ये जुन्या पद्धतीच्या नम्रता आणि उबदारपणा अशा भावना दर्शवणाऱ्या आणि सर्वसाधारणपणे ग्रामीण किंवा ग्रामीण भागाकडे झुकणाऱ्या गावामध्ये आढळणाऱ्या रखना रचना या संज्ञेमधून दर्शवल्या जातात. तर आधुनिक काळामध्ये किंवा जुन्या पद्धतीच्या जे घरं होते त्याच्यामध्ये नम्रता असेल किंवा उबदारपणा अशा भावना त्या घरामध्ये दर्शवल्या जात असत किंवा दर्शवल्या जातात. तसेच सर्वसाधारणपणे ग्रामीण किंवा ग्रामीण भागाकडे झुकणाऱ्या गावामध्ये आढळणाऱ्या रचना या संज्ञेमधून दर्शवल्या जातात. तर ग्रामीण भागामध्ये बघा की जे माळवंदाचे घर असतात तर खालच्या याच्यामध्ये म्हणजे लाकडी घरं असतात बघा, तर त्यामध्ये वावरण्यासाठी खाली खोल्या असतात आणि झोपण्यासाठी वरती दोन तीन खोल्या अशा असतात, त्यालाच कॉटेजेस म्हटलं जातं. खाली तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेलं आहे की कॉटेज हाऊस कसं असतं किंवा कॉटेजेस घर कसं असतं. ऐतिहासिकदृष्ट्या हे एक लहान घर असते ज्याचे छप्पर गवत किंवा तत्सम वनस्पती साहित्य वापरून बनविलेले असते. तसेच याच्या भिंती जाड असतात आणि दगड किंवा विटांनी बांधलेल्या असतात. सध्याच्या काळात सुट्टीच्या काळात वापरले जाणारे छोटेसे घर या संज्ञेमधून सांगितले जाते. आता कॉटेजेस पहिलं कसं होतं की त्यामध्ये दगड किंवा विटांनी भिंती बांधलेल्या असायच्या आणि त्याच्यावरचं जे छप्पर आहे ते छप्पर हे गवतांनी किंवा वनस्पतीपासून बनवलेल्या घटकांपासून किंवा साहित्यापासून त्याचं छप्पर बनवल्या जात असत. तसेच याच्या भिंती जाड असतात आणि दगड किंवा विटांनी त्या बांधलेल्या असतात. आता सध्याच्या काळामध्ये सुट्टीच्या काळामध्ये वापरले जाणारे छोटेसे घर या संज्ञेमधून सांगितले जाते. तर काही घरां मोठ्या फॅमिली असतील तर त्यांच्यामध्ये बघा की ते फॅमिली शहरामध्ये राहत असेल आणि त्यांचं गावामध्ये एखादं घर असेल, गावाकडे घर असेल, तर ते घर हे कॉटेजेस टाईपचं घर असतं आणि ते सुट्टीच्या काळामध्ये म्हणजे ती फॅमिली सुट्टीच्या काळामध्ये त्या कॉटेजेसमध्ये राहून म्हणजे राहायला जाते आणि त्यांचा जो सुट्टीचा काळ आहे त्याच्यामध्ये ते त्या सुट्टीच्या काळामध्ये त्या घरामध्ये ते वेळ घालवत असतात. त्यानंतर आहे स्टुडिओ अपार्टमेंट, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. Thank you.